Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आपल्या प्लॉटला पाला बिला काय राहिलेला नव्हता,
काय झालं त्या झाडाची अवस्था आहे?
पूर्ण झाडू झालता.
पूर्ण झाड आपलं म्हणजे रिकामं काडी राहिलेली होती निघे, खराट्यासारखी झाडं झालेली होती.
म्हणजे खरडा झाला, खरडा सगळा. बर बरं, काढून टाकायचं.
आता संपलेली मिरची काढून टाकायची.
बरोबर, हां,
अहो त्याला पाला बी नव्हता तर ती माल लागायचा विषयच नव्हता.
बरोबर बरोबर, हां.
म्हणजे आमच्या जे गेलेला प्लॉट आहे ही चालू झाला.
रामकृष्ण हरी. मी परांडा तालुका प्रतिनिधी. आज मी आलो आहे मुक्काम पोस्ट जवळा निजाम, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. ह्या भागात बघितलं तर ह्या भागामध्ये गेल्या सहा महिन्यापासून मुसळधार असा पाऊस झाला आहे. हा प्लॉट कंप्लीट महिना पाण्यात होता, परंतु पाण्यात नंतर शेतकऱ्यांनी आपले प्लॉट वापरले, रिझल्ट कसा घेतला ते ऐकत त्यांच्या तोंडून. प्रथमतः आपल्या ह्या भागाच्या प्रतिनिधींची ओळख करून घेतील.
रामकृष्ण हरी, मी तुषार मच्छिंद्र लटके, मी परांडा तालुक्यातला प्रतिनिधी. तर मी आपण ह्या प्लॉटला पूर्ण पाण्यामध्ये प्लॉट होता, पूर्ण अतिवृष्टी झाल्यामुळं पूर्ण पाणी प्लॉटमध्ये साचलेलं होतं, वाहून जात नव्हतं, पूर्ण प्लॉट पिवळा पडलेला होता. तर आपले रामा ॲग्रोटेकची औषधं दिल्यानंतर ह्याला काय काय फरक पडला, काय काय रिझल्ट भेटला, आपण ते शेतकऱ्याच्या तोंडून ऐकू.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा, नाव पूर्ण पत्ता.
पोपट जगन्नाथ रोडे, राहणार जवळा. आपला प्लॉट जे आहे ते एक महिना ते दीड महिना पाण्यात होता.
पूर्ण पाण्यात.
पाण्यात म्हणजे पाणी निचरा होत नाही आणि रोजच्या रोज पाऊस असल्यामुळं सगळं आपल्या प्लॉटला पाला बिला काय राहिलेला नव्हता.
हां, काय झालं त्या झाडाची अवस्था आहे?
पूर्ण झाडू झालता,
पूर्ण झाड आपलं म्हणजे रिकामं काडी राहिलेली होती निघे, खराट्यासारखी झाडं झालेली होती.
म्हणजे खरडा झाला, खरडा सगळा. बरं,
मग जो नंतर आम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं, तुषार
मग तुमचं कॉन्टॅक्ट करायचं, तुमचं काय ठरलं होतं काढायचं, काय ठरलं निश्चित?
आपलं आमचं ठरलेलं होतं की आता संपलेली मिरची काढून टाकायची,
बरं, काढून टाकायचं. बरोबर, हां,
मिरचीला माल लागणार, पुढं फुटाव होईना.
माल लागाना म्हणजे फुल, अहो त्याला पाला बी नव्हता तर ती माल लागायचा विषयच नव्हता.
बरोबर बरोबर, हां,
मग परत आम्ही तुषार सर संग कॉन्टॅक्ट केलं, ती म्हणले आपलं असं असं रामटेकचं आहेत म्हणले.
बरं,
मग त्यांच्यानंतर जे आम्ही केलं म्हणजे त्यांची सगळी जेवढे प्रॉडक्ट आम्ही वापरली ते आता सगळं समोर आहे. जर असा सुरूचा प्लॉट चालू झाल्यासारखा आमचा प्लॉट आता दिसतोय, सगळं पूर्ण झालेलं.
बरं बरं, म्हणजे गे पूर्ण गेलेला प्लॉट.
आता माझ्याकडे फोटो आहेत, पण तुम्हाला जर दाखवायचं सगळ्या काड्या झालेला आहे.
हां, पूर्ण गेलेला प्लॉट आपला कशामुळे सक्सेस झालं बरं सगळं हे?
हा सगळा गेलेला. ही रामटेकवाल्याचं
Rama agrotech
Rama agrotech वाल्याचे
Rama agrotech आम्ही पहिल्यांदा सोडलं आणि बायो
बायोसमृद्ध ज्ञानशक्ती
बायोसमृद्धी.
समृद्धी एक सोडलं, ज्ञानशक्ती सोडलं, परत
ज्ञानशक्ती सोडला आपण त्याला, तुम्हाला दिलं, तुम्हाला रोटो मॅजिक खालनं मुळीसाठी दिलं आपण
हा रुटी मॅजिक आणि ते दुसरं एक दिलेलं होतं.
मला ह्याचा फरक पाहिजे मला घटमुट नेम nim_karanj.
nim_karanj आणि घटमुट.
सगळ्यात अगोदर तर मला ह्यांचं आवडलं म्हणजे राम
रामायण nim_karanj
रामा nim_karanj आणि गटमुट
नेमकं आणि या थ्रिप्ससाठी पण तुमच्या लाल कुळीसाठी आणि
करप्यासाठी, बुरीसाठी.
करप्यासाठी एकदम बुरीसाठी एकदम सगळ्यातलं एकदम भारी. बाकीच्या स रासायनिकपेक्षा रिझल्ट ह्याचा जास्त आहे.
आता जास्त ना बघतो आपण, कळी भरपूर आहे, बरोबर?
हा,
आता ही कळीची कमाल कशाची आहे?
ही जी काल जी आम्ही फवारा मारला
हां,
हां हां बरोबर आहे.
ती रामा बारा एकसष्ट आणि ती बायो का ती रामा,
रामा बारा एकसष्ट,
रामा मॅजिक मॅजिक.
हा हा राम मॅजिक, त्याच्यामुळं परवा मारला, त्याच्यावर आता प्लॉटला कळी बघा
मग रामा मॅजिक. हां
सर आता हा प्लॉट तर अख्खा पाण्यात गेला होता, बरोबर? प्लॉट पूर्ण थांबला होता, काढून टाकलं होतं.
हां बरोबर साहेब.
तुम्ही ह्याला कसं कसं नियोजन दिलं आपल्या औषधाचं ह्यांना बरं?
हो हो हो. मी आमची भेट झाल्यानंतर मी प्लॉटवर आलतो. ज्यावेळेस आपण प्लॉटवर आलो त्यावेळेस पूर्ण प्लॉट पिवळा पडलेला होता. कुठं मिरची नव्हती, कुठं फुलकळी नव्हती, काय नव्हती
पाय जात होते येते.
पान पाण्यात
आणि इथं आतमध्ये यायला येत नव्हतं, हे पूर्ण पाणीनं भरलं होतं.
हम्म
मग त्या परिस्थितीमध्ये ह्यांना आपण वर्ण फवाराला फक्त सुरुवातीला ह्यांना nim_karanj घटमूट दिलेलं होतं.
हा हे दोन.
ह्या nim_karanj घटमुटामुळं पूर्ण भुरी, पूर्ण ह्यांची थ्रिप्स सगळं ओके झालं. जिथले तिथं थ्रिप्स वगैरे सगळं क्लिअर झालं. नंतर आपण ह्यांना पाणी थोडं कमी झाल्यानंतर खालनं आपण सोडायला त्यांना ज्ञानशक्ती मायक्रो न्यूटन पाचशे पंचावन्न आणि रूट मॅजिक
पाय पाय समृद्धी
हम्म
हे त्यांना खालनं सोडल्याला दिलं होतं. खालनं सोडल्यावर त्यांच्या मिरचीला फुटवा चांगला निघाला. फुटवा निघाल्यावर त्यांना आपण एक आठ दहा आठ दिवसाच्या फरकानं बायोसमृद्धी ही कॅन त्यांना आपण सोडलेलं होतं, दिलेलं होतं. बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन दिलेलं होतं. त्याच्यामुळं त्यांच्या मिरचीला फुटवा, फुलकळी आणि सेटिंग हे सगळ्याच गोष्टी चालू झाल्या.
हा बघतो आता, फुटवा भरपूर आहे, कळी भरपूर आहे, फळ आहे.
तर एकदम महत्त्वाचं म्हणजे आता ही चालू झाल्यापासून ह्याच्या मिरचीची क्वालिटी, मिरचीची लांबी हे सगळं तुम्ही समोर बघू शकता कशा पद्धतीने निघलेले. हे फक्त रामा ॲग्रोटेक ह्यांना दिल्यामुळं आणि ह्यांना व्यवस्थित जिथल्या तिथं शेड्यूल वापरल्यामुळं त्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येत्या. तर ही त्यांना विचारू की ही सगळ्या गोष्टी खरं येत्या का,
काय वाटतं म्हणजे तुम्हाला कसं वाटतं?
नाही नाही आम्हाला तर एकदम त्याच्यामध्ये आम्ही आनंद आहे. ह्या म्हणजे आमच्या जे गेलेला प्लॉट आहे ही चालू झाला, त्याच्यामध्ये आम्ही एकदम आनंदी आणि खुश आहे.
ह्याचा रिझल्ट कसा वाटतंय तुम्हाला,
रिझल्ट एकदम आम्हाला ओके वाटला.
खरं आहे का?
हा, त्याच्यामुळं आम्ही पूर्ण सगळं ट्रीटमेंट तुषार सरकट दिलेलं आहे.
हां,
बरं, तुम्ही आता मित्र आहेत, तुम्हाला काय वाटतं प्लॉट बघून तुम्हाला ह्या औषधाबद्दल आमच्या?
हे तुम्हाला पहिली परिस्थिती माहिती आहे काय होती, आता परिस्थिती काय, काय बदल वाटतंय तुम्हाला, काय झालंय?
हां, काय वाटतं? तुमच्या गावात पाऊस भरपूर झाला तर अख्ख्या गावात पाणी होतं, नदीत पाणी आलं होतं, सगळे शेती सगळे तुमचे.
तर इकडं पाणी होतं, रान चिबडलेलं होतं पूर्णपणे. हे काड्या म्हणजे पूर्ण हे मिरची आहे का, पूर्ण काड्या होत्या मिरचीला, पाला नव्हता, काय काही नव्हतं.
हां हां, आता बघतो काय,
म्हणजे अं, काढूनच टाकायची परिस्थिती होती, म्हणजे काढूनच टाकणार होतं.
काढून टाकायच्या परिस्थितीमध्ये मिरची.
बरोबर. हां,
ते आम्हाला म्हणला पण होता की काढून टाकायची मिरची आता.
काय फायदा नाही.
हा, समोर आहेच आहे तुषार, पण आमचे मित्रच आहेत,
हे
बर बर,
पाहुणे आणि प्लस मित्रच आहेत.
कसं वाटतं की बाबा चला हे
पण त्यांचा एक सल्ला घ्या बाबा, ही मिरची गेली मग एक प्रयोग करून बघा होतंय काही.
हां, हां, प्रयोग आमचा सक्सेस झाला,
हा, ह्या प्रयोगाच्या औषधं आपण जे दिली
हा, प्रयोग करून बघा म्हणल्यानंतर मला असं पैसे गेलेले, एखादा प्रयोग करून बघायला काय हरकत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां,
त्यामुळे त्यांचा एक प्रयोग केला, झाला सक्सेस आणि पुढची ट्रीटमेंट चालू केली.
तुमच्या गावामध्ये मिरची भरपूर, तुमच्या गावामध्ये मिरची भरपूर आहे, बरोबर का?
भरपूर आहे, भरपूर
हां, ह्या पाव नदीला पाणी आलं, पाण्यात भरपूर पिकं वाहून गेली, काय पिकं पाण्यात अजून.
तुमच्या गावात.
आहे. गेले गेले गेले
हा पाण्यातलाच प्लॉट होता, तरी पण आपला प्लॉट काय झाला, सक्सेस झाला आहे.
नाही नाही, भरपूर पाण्यातला प्लॉट आहे आमचा.
सक्सेस झालाय.
आता सुद्धा आपलं बघतो पाऊस चालूच आहे,
पाऊस पाऊस चालूच आहे.
पाऊस चालूच आहे, पाऊस चालूच आहे,
असं आज पण पाऊस चालूच आहे.
हो चालेल.
पाऊस चालूच आहे, पाऊस बंद नाही.
पावसाचे आपल्या म्हणजे कृपा बरोबर पाऊस कमी नाही.
हा
हा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अजून पाऊस चालूच आहे, पावसाची शूटिंग चालू आहे आपली.
पाऊस काय म्हणा.
आणि हा बघू शकता तुम्ही, हा गेलेला अख्खा प्लॉट होता, जो पूर्ण प्लॉट पाण्यात होता, तो आपण सक्सेस केला फक्त रामाडूच्या जैविक खतावरती. तुमचं कुठले पीक असू द्या, मिरची असो, तरकारी कुठली असो, तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर सुरुवातीपासून असू द्या, मध मधून असू द्या, तुम्ही रामाडूच्या जैविक खताचा शंभर टक्के वापर करू शकता व तुमच्या शेतीत उत्पन्न तुम्ही शंभर टक्के वाढवू शकता.
तर लेकरा होता ना
ही आमची शंभर टक्के खात्री आहे.
कालच्या फवारणीचं बरंच.
तुम्ही शेजारी, बरोबर का? मी नेहमी लावलं बघता, मिरची बघताय, मिरची
बघतोय की आता मध्ये मला पाण्यात होता ना ही प्लॉट आता काय
काय परिस्थिती होती मिरचीची पहिली मधल्या पाण्यातली?
महिना पाण्यात, हां हां,
हे म्हणला मला उपटून टाकायची आता, म्हणला काय नाही विषय संपलाय म्हणला.
हा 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 हा
जर हे वा वापर नसतं झालं, हां
मग ह्यांना फोन केलता त्यांनी, हे म्हणला मग यायला लागल्यात ती, एवढंच बोलणं झालं ना आमचं दोघांचं.
हा हा
असं झालं विषय की बाबा हे म्हणला मला आता हे उपटून टाकल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे.
हा हा.
मग ते म्हणलं मग आपण तुषार सरला फोन केलाय, म्हणला येतो म्हणल्यात.
हां,
मग म्हणलं ते म्हणलं मग बघू म्हणलं काय होतंय ते त्याच्यावर पर्याय.
औषध त्यांना सोडल्यावर तुम्हाला काय बदल दिसायला लागला परत?
मग आता मग म्हणलं बघू
हं, दाखवा त्यांना.
मिरची मालाची क्वालिटी कशी आहे?
काय होतंय ती अडचण. एक नंबर आहे,
मिरची क्वालिटी हां कशी क्वालिटी आहे? म्हणजे गेलेल्या प्लॉटसुद्धा आपण
एक नंबर क्वालिटी.
गेलेला प्लॉटची
हा गेलेला प्लॉट म्हणजे नंबर एक आहे ना,
अजून सुरूच्या
औषधाची, आमचं
काय
मालासारखा प्लॉट आला
आमचं वाक्य आहे, राम आहे तो कमाल आहे.
नाही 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 नाही
कमाल झाली की नाही झाली?
ना, एकदम ओके मध्ये.
हाय की झालीच तर नाही गेला, नाही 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 गेला.
आम्ही म्हणतो नाद केला पण वाया नाही गेला, नाही गेला वाया.
खरं बोलायचं त्याला काय खोटं बोलायची काय गरज आहे?
नाही नाही, बरोबर, जे आहे ते समोर आहे सगळ्यांच्या त्याला.
तुम्ही कसं माहिती आहे का, ह्या भागामध्ये भरपूर लोक तरकारी आहेत. कसं आपला मराठवाडा म्हणलं की लोक म्हणतात वेगळ्या दृष्टी मागतात.
हा हा
मराठवाडा म्हणलं की हां
नाही नाही आता हे कसं आहे आमचं रोजचं बोलणं बसणं असतंच, हे
हा बरोबर
नाही, लोक आपलं कसं माहिती आहे का, आपला भाग म्हणलं मराठवाडा म्हणलं लोक बघा दृष्टी वेगळा असतो.
कंटिन्यू येणारा माणूस आहे त्यांच्या.
माग असलेला शेतकरी शेतकरीतला काय करत नाही, पण आपण करून दाखवलंय.
आता ह्याने कसं असतंय काय गोष्टी आता हे गावाला ह्याने नसतं हे ह्यांना फोन केला तर
नाही नाही,
हां, फेल होतं, फेल होतं,
ही काय फेलच होतं ना, हे तर बरोबर आहे का नाही?
बरोबर. हो हो हो,
बरोबर आहे.
हे उपटून टाकलं असतं बांधावर झाला विषय संपला असता, तिथनं दहा रुपये
शंभर टक्के बरोबर आहे.
मार्केट काय चालू मिरची?
भेटायचे ते भेटलं नसतं ना.
हां, मार्केट काय चालू मिरची? मार्केटला काय चालू मिरची सध्या आता?
आता मिरची आपली विकते बघा पंचावन्न ते साठ रुपये.
मार्केट पण चांगलं मिरचीला
हा
मार्केट सध्या मिरचीला चांगलं आहे मार्केट.
आपल्या
आता बाकीचे जे मिरची एक ते चाळीस पस्तीस पंचेचाळीस,
आपल्या
हा
आपली मिरची आता जसं चालू केलंय
हां
हा हा.
तसं आता आपला म्हणजे साठ रुपयाच्या अगोदर मिरची नाही.
म्हणजे बाकीपेक्षा बाकीपेक्षा मार्केट आपलं चांगलं आहे, कारण मालाची आपली क्वालिटी आणि
हा साठ सत्तर साठ सत्तर चालू.
क्वालिटी
क्वांटिटी चांगली आहे.
क्वालिटी क्वालिटीमुळेच विकतोय.
मालाच्यामुळं
बरं, तुम्ही आता वापरलं, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल प्रॉडक्ट समाधानी आहात का?
हा भरपूर समाधानी आहे.
आता आपलं बघा, आपल्या भागात शेतकरी बघतात आपल्या परात, त्या शेतकरी तुमचा काय सल्ला असू शकतो या औषधाबद्दल आपल्या
आपल्या शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की राम ॲग्रो Rama ॲग्रोटेकची जेवढी औषधं आहेत तेवढी सगळी एकदम आपल्यासाठी चांगली आहेत.
Rama Agrotech?
ती सगळ्यांनी रिझल्टच्या बाबतीत तर एकदम ओके मध्ये आहेत.
रिझल्ट कसा आहे त्यांना ते सांगा. हा हा.
मी तर वापरलंय आणि मला समाधान झालोय मी,
मला त्या दिवशी पण
खर्चाची
पण सगळ्यांनी बी वापरावा
सांगत होता म्हणजे.
खर्चाची तफावत कशी आहे?
ही माझी विनंती आहे.
खर्चात तुम्हाला काय वाटतंय,
असं काय नाही, मी तुमचं पीक कुठलं असू द्या,
आणि खर्चाचं म्हणजे कसं माहिती आहे, रासायनिकपेक्षा निम्यानी निम्याच्या खाली आपण रिझल्ट घेतोय
स्वस्त आहे का महाग आहे? हा,
मग तुमच्या खर्चामध्ये बचत झाली, बरोबर?
त्याचा. निम्यानी माझ्या खर्चात बचत झाली, रासायनिकपेक्षा सुद्धा निम्यानी कमी आहे.
रासायनिकपेक्षा स्वस्त आहे का महाग आहे? हा हा.
असं आहे की रासायनिकला जी दोन हजार लागायचे मला फवारणीला, ती त्याच्यापेक्षा बी निम्यात माझी फवारणी व्हायला लागली.
तुम्ही प्रोडक्ट वापरलं त्याबद्दल तुमचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
राम
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरे.